मिरा भाईंदर येथील गवळी समाजाचा प्रथम वर्धापन दिन गोल्डन नेस्ट येथील अंबज्ञ हॉलमध्ये पार पडला. यावेळी सत्यनारायण पूजा, महिलांसाठी हळदी कुंकू तसेच मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गवळी समाजाचे बांधव बहुसंख्येने सहपरिवार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर आमदार अनिकेतभाई तटकरे उपस्थित होते. याबाबत आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
मिरा भाईंदर परिसरातील माझ्या सर्वच समाज बांधवांना, इथल्या मुंबईमध्ये किंवा या परिसरामध्ये राहत असलेल्या सर्व समाज बांधवांना एकत्र करण्याच्या हेतून संघटनेची स्थापना वर्षभरापूर्वी केली आणि त्याच्या माध्यमातून विविध उपक्रम, समाजोपयोगी उपक्रम आणि त्याचबरोबर शैक्षणिक, सांस्कृतिक आणि इतर उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी साजरे केले जातात. एक सामाजिक संघटना चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम करत असल्याचं अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच आहे.
सर, नक्कीच ह्या समाजाने एक मागणी केलेली आहे तुमच्याकडे की एक भाईंदरमधून एक शिवर्धनला जाणारी एसटी होती, ती आता बंद झाली कोरोना काळानंतर, तर आपण त्याच्यासाठी काय करायचं?
आपण पाहत असाल तर खरं तर या संदर्भातली या आधी सुद्धा मी मागणी केली, कारण फक्त हे समाजापुरतीच नाही तर आपल्या असलेल्या चाकरमान्यांच्या मुंबईकरांना मुंबईला येण्या जाण्याच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत जिव्हाळ्याचा तो प्रश्न आहे. पुढच्या काही दिवसामध्ये त्या संदर्भातली कारवाई निश्चित झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
खरोखर आज मिरा भाईंदर गवळी समाज संघटनेचे वतीने आज जो पहिला वर्धापन दिन जो केला गेला, खरोखर अपेक्षेच्या पेक्षा जास्त लोकांनी प्रतिसाद दिला आणि खरोखर कुठेतरी समाजाची एक संघटना जिवंत राहील असं एक ताजं उदाहरण या मिरा भाईंदर वासियांनी आज दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि खरोखर समाजासाठी नेहमी सर्वांनी अशीच धडपड करून आपल्या समाज बांधवांच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि समाजाची प्रगती कधी केली पाहिजे अशी मी सर्वांकडून अपेक्षा बाळगतो.
स्वागतम. आज 22 रोजी यादव गवळी समाज, मिरा भाईंदर गवळी समाजातर्फे आजचा हा प्रोग्राम अति उत्सवाचा घेण्यात आला आणि ह्या उत्सवाच्या मागे, समाजाच्या मागे काय ते उद्देश आहे की समाज या ठिकाणी विखुरलेला असताना हा समाज एकत्र कसा मिळेल, हा समाज पुढे कसा जाईल, हा यामागचा उद्देश आहे. आणि या समाजाने एका वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही शैक्षणिक, क्रीडा, आणि आज हळदी कुंकू समारंभ आणि वर्धापन दिन गाठलेला आहे. त्यामुळे या समाजाची प्रगती कशी होईल हा या दृष्टिकोनातून आणि आम्ही गवळी समाज असताना सुद्धा गवळी समाजाची प्रगती हवी अशावरती आम्ही थांबलेलो नाही, तर इथे समाजालाही बरोबर घेऊन या मीराबाईमध्ये राहणारा इतर समाजी, इतर जाती जाती धर्माचा हा मीराबाईंचा असला असून देखील आमच्या या ठिकाणी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आमचे विशेषतः जास्त कार्यकर्ते असल्यामुळे या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये हा तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर हे दक्षिण काशी ओळखणारं मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्रामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी एसटीची सोय नाही, तर म्हणून अनिकेत तटकरे आमदार यांच्याकडे आम्ही सर्व बहुजन समाजासाठी एसटीची सोय व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि याचबरोबर सर्व समाजांना बरोबर घेऊन आम्ही हा समाज पुढे जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.